राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेला शक्तिपीठ महामार्ग सुरू करण्यासाठी सध्या जोरदार हालचाली सुरू आहेत. मात्र याला कोल्हापूरसह महामार्ग जाणाऱ्या 12 जिल्ह्यातून जोरदार विरोध सुरू आहे. सध्या या महामार्गातून कोल्हापूर जिल्ह्याला वगळण्यात आल्याचं सरकारकडून बोललं जात असलं तरी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, rajyasabha खासदार dhananjaymahadik आणि GopichandPadalkar आज कोल्हापुरात शक्तिपीठ महामार्ग समर्थनार्थ बाधित शेतकऱ्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्यास कोल्हापूर जिल्ह्यातील बाधित शेतकरी आणि महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यामुळे शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती विरुद्ध समर्थक समिती असा सामना पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्राची प्रगती आणि उन्नती करणारा महामार्ग म्हणून शक्तिपीठ महामार्गाकडे सबंध महाराष्ट्र पाहतोय. 14 जिल्ह्यांमधून हा महामार्ग येणार आहे, परंतु कोल्हापूरमध्ये त्याला विरोध आहे असं भासवण्याचं काम काही मंडळी करत होती आणि म्हणून आज कोल्हापूर जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्गामध्ये ज्यांच्या जमिनी जाणार आहेत असे हजारो शेतकरी यांनी आज इथं मेळावा घेऊन शक्तिपीठ महामार्गाला समर्थन दिलेलं आहे. त्यांनी स्वतःहून हजारो शेतकऱ्यांनी सह्या देऊन आम्ही आमच्या जमिनी या प्रगतिशील असणाऱ्या महामार्गासाठी देत आहोत अशा पद्धतीचं आवाहन करून हा मेळावा घेतला. या मेळाव्यासाठी आम्ही उपस्थित राहून मी असेल, आमदार राजेशजी क्षीरसागर, आमदार गोपीचंदजी पडळकर यांनी आम्ही या शेतकऱ्यांना आम्ही तुमच्या सोबत आहोत ही ग्वाही दिलेली आहे. या सर्व शेतकऱ्यांचा, बाधित शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे किंवा जी मागणी आहे की आम्हाला चांगला दर मिळाला पाहिजे, जेणेकरून आमच्या पुढच्या पिढीला स्थिर स्थावर आम्हाला करता येईल. 3च दिवसापूर्वी ज्यावेळी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब कोल्हापूर दौऱ्यावर होते, त्या दिवशी रात्री 11 वाजता 100-200 शेतकरी यापैकी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले आणि त्यांनी आपल्या मागण्या त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे की महाराष्ट्रातला सर्वात चांगला उच्चांकी दर आम्ही या शेतकऱ्यांना देऊ अशी ग्वाही मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली असल्यामुळं मोठ्या प्रमाणात याला समर्थन मिळतंय. आणि आज आपण पाहू शकता शेतकऱ्यांनी इथे येऊन 6 ठराव केलेले आहेत. हे 6च्या 6 ठराव आम्ही महाराष्ट्र शासनाच्या पुढं नेण्याचं अभिवचन त्यांना दिलेलं आहे आणि सगळ्यात चांगला मोबदला देऊ याचंही अभिवचन आम्ही या सर्व शेतकऱ्यांना दिलेलं आहे. हा जो मोर्चा निघणार आहे हा कुठेतरी त्याला राजकीय वास दिसतो. मी आपल्याला सुरुवातीला सांगितले की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विकास होऊ नये यासाठी काही मंडळी, काही शक्ती काम करतात, त्याचाच भाग हा एक आपल्याला पाहायला मिळतो. मी स्वतः बाधित आहे, माझी सुद्धा जमीन या महामार्गामध्ये जाणार आहे आणि म्हणून आपण पाहू शकता, इथं संख्याच बघू शकता आपण की कशा पद्धतीनं लोक समर्थन करतायत. 12 तारखेला जो मोर्चा निघणार आहे यामध्ये बाधित शेतकरी किती असतील याची मला शंका आहे. त्याचबरोबर ज्यावेळी स्वतः सन्मान्य मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री दर घोषित करतील किंवा ज्या मागण्या त्यांच्या मान्य करतील, त्याच्यानंतर असणारा हा विरोधाभास सुद्धा कमी होईल. जे शेतकरी आज तयार नाही आहेत, चांगला मोबदला मिळत असल्यानंतर तेही यामध्ये सामील होतील याचा मला विश्वास आहे.
किती बाधित शेतकऱ्यांचं समर्थन?
आज 1000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी समर्थन सह्यासह, फोन नंबरसह दिलेली फाईल आज आपल्या समोर, मीडियासमोर आपण इथं दाखवलेली आहे. मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा त्याची एक प्रत दिलेली आहे. फक्त कोल्हापूर जिल्ह्यातले शेतकरी आहेत.
राजू शेट्टींचं असं मत आहे की मूळ संपादक लादलं जात आहे.
हे पहा, स्वतः सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले, आम्ही कुठल्याही पद्धतीची जबरदस्ती करणार नाही, कुठल्याही पद्धतीचा निर्णय लादणार नाही. सर्व समावेशक, सर्वांना विश्वासात घेऊनच हा महामार्ग केला जाईल. आणि मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलंय, आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून, भारतीय जनता पार्टीचे एक कार्यकर्ता म्हणून जे लोक विरोध करतायत त्यांना भेटून त्यांचं समर्थन मिळवण्यासाठी, त्यांचं मन वळवण्यासाठी, याचे फायदे तोटे सांगण्यासाठी आम्ही त्यांना भेटून त्यांचं मन वळवू असा मला विश्वास आहे.
मुख्यमंत्र्यांना भेटलेलं जे शिष्टमंडळ होतं, मुख्यमंत्र्यांना भेटलेलं जे शिष्टमंडळ होतं, त्यामध्ये किती जिल्ह्यातले शेतकरी होते किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये होते?
मुख्यमंत्री महोदयांना भेटलेलं शिष्टमंडळ जे होतं, त्या दिवशी कोल्हापूर जिल्ह्यातले 12च्या 12 तालुक्यातले शेतकरी उपस्थित होते.
शक्तिपीठ महामार्ग हा महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा मार्ग ठरणार आहे. खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांच्याकडे मुद्दा नसल्यामुळं त्यांनी हा आंदोलनात्मक प्रश्न उपस्थित केला. खऱ्या अर्थानं आज जर आपण पाहिलात तर 1000च्या वरती शेतकऱ्यांनी सह्यांचं निवेदन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. स्वतः 200च्या वरती शेतकरी उपस्थित राहून त्यांनी याला समर्थन दर्शवलेलं आहे. आणि शासनाची देखील भूमिका आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान करायचं नाही आहे. बाजारभावाप्रमाणे त्याला त्या जमिनीचा दर द्यायला पाहिजे, शासनाची भूमिका आहे. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलात तर या ठिकाणी या महामार्गाचा त्या त्या भागातील शेतकऱ्यांना फायदा होतो, हे पूर्वी समृद्धी महामार्गानं देखील दाखवून दिलेलं आहे आणि इतर महामार्गाने देखील दाखवून दिलेलं आहे. या महाराष्ट्राच्या विकासाचा त्रिकोण करण्याच्या दृष्टीनं मुंबई बांदा असेल, मुंबई नागपूर असेल आणि वर्धा बांदा असेल, अशा पद्धतीनं हा महामार्ग तयार झाल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माल वाहतूक वाढेल, या ठिकाणी उद्योगधंदे वाढतील. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर नाशिकपासून 100 किलोमीटरवर या ठिकाणी वाढवण बंदर जे आहे, या ठिकाणी हे देशातील सर्वात मोठं बंदर आहे. या महामार्गामुळे हे देखील महाराष्ट्राला जोडलं जाणार आहे आणि त्यामुळे असे अनेक फायदे आहेत की ज्यामुळे हा शक्तिपीठ महामार्ग होणं गरजेचं आहे. खरं म्हणजे आणि जे विरोध करतात त्यांनी महाराष्ट्रासाठी काही केलेलं नाही आहे. आपण गेल्या काही वर्षात पाहावं, अटल ब्रिज असेल, त्याचबरोबर समृद्धी महामार्ग असेल, मुंबईतलं मेट्रो असेल, असे अनेक प्रकल्प या ठिकाणी या महायुतीच्या सरकारनं केलेले आहेत, महाराष्ट्राच्या हिताचे केलेले आहेत, महाराष्ट्राच्या विकासासाठी केलेले आहेत. आणि या महाआघाडीनं फक्त विरोध करण्याचं काम केलेलं आहे. आता हा विरोध त्या त्या ठिकाणचे बाधित शेतकरी ऐकायला तयार नाही आहेत. हे स्वतः आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि याचं प्रतीक म्हणून जर आपण आज पाहिलं तर एक हजारो या ठिकाणी शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित होता. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्हाला देखील खात्री झालेली आहे की बाधित शेतकऱ्यांना हा महामार्ग पाहिजे, शासन त्यावर विचार करेल आणि हा महामार्ग पूर्ण केल्याशिवाय शासन स्वस्थ बसणार नाही. पण शेतकऱ्यांचं कुठलं नुकसान न होऊ देता त्यांना योग्य भाव देऊन हा महामार्ग शासन पूर्ण करेल.